पदावली व अक्षरांचा वापर. या ठिकाणी पदावली दिली आहे. आठ अधिक बत्तीस भागिले आठ वजा चार गुणिले तीन बरोबर किती? आपण प्रथम पदावली खाली मांडून घेऊया. आठ अधिक बत्तीस भागिले आठ वजा चार गुणिले तीन. या ठिकाणी पदावलीमध्ये प्रथम भागाकार करायचा आहे, नंतर गुणाकार करायचा आहे, नंतर बेरीज आणि वजाबाकी ज्या क्रमाने असेल त्या क्रमाने करायचं. मग या ठिकाणी बत्तीस भागिले आठ आहे. आठ अधिक आठाने बत्तीसला भागलं, आठ चौका बत्तीस, चार उत्तर आलं, वजा चार गुणिले तीन. आता या ठिकाणी गुणाकार करून घ्यायचा आहे. जी पदावली जशी आहे तशी मांडून घेऊया. आठ अधिक चार वजा चार त्रिका बारा. मग आता आठ आणि चार, आठ चार बारा वजा बारा बरोबर शून्य. बारातून बारा गेले, राहिलं शून्य. शून्य हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. के बरोबर पाच व एम बरोबर तीन असेल तर पाच गुणिले के अधिक एम बरोबर किती? आता हे उदाहरण ह्या ठिकाणी आपण मांडून घेऊया. के बरोबर पाच आणि एम बरोबर तीन. आता ते किंमत आपण घालूया. पाच गुणिले केला पाच आहे म्हणून पाच अधिक एम म्हणजे तीन. पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस अधिक तीन, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस. अठ्ठावीस हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती योग्य चिन्हे येतील? चार चौकट तीन चौकट दोन चौकट पाच बरोबर पंधरा. उत्तर पंधरा आलं पाहिजे. मग या ठिकाणी चिन्हांप्रमाणे मी या ठिकाणी चिन्ह घा चिन्हांप्रमाणे संख्या घातलेली आहे. चिन्ह भागिले गुणिले वजा. इथे चार भागिले तीन गुणिले दोन वजा पाच बरोबर पंधरा. मग या ठिकाणी बघा, चार तीनाने चाराला भागलं तर एक उत्तर येतं. एकाने पुन्हा दोनाला गुणलं उत्तर येऊ शकत नाही, म्हणजे हा पर्याय येणार नाही. मग दुसरे दुसरी चिन्ह भागिले वजा गुणिले, मग भागिले वजा गुणिले चिन्हातने संख्यातने चिन्ह घातली. चार भागिले तीन वजा दोन गुणिले पाच. पुन्हा तीनाने चाराला भागलं एक उत्तर, वजा दोन गुणिले पाच पंधरा उत्तर येणार नाही. आता या ठिकाणी तिसरा पर्याय तिसरी पर्याय गुणिले वजा गुणिले अधिक वजा गुणिले अधिक वजा. चार गुणिले तीन अधिक दोन वजा पाच. बघा चार त्रिका बारा अधिक दोन वजा पाच. मग पदावलीचं उत्तर पंधरा आहे. इथे इथं का बघूया, बारा अधिक दोन चौदा, चौदातून पाच गेले, उत्तर पंधरा येणार नाही, त्यामुळे ही काही पदावली बसत नाही. मग या ठिकाणी चौथा पर्याय क्रमांक चार गुणिले तीन वजा दोन अधिक पाच. या ठिकाणी ही पदावली सोडूया. चार त्रिका बारा वजा दोन अधिक पाच.
आता क्रमाने जसं आहे तसं करूया. बारातून दोन गेले, उत्तर येणार दहा अधिक पाच बरोबर पंधरा. मग या ठिकाणी ही पदावली बरोबर आहे. म्हणजे चिन्ह कुठचं? गुणुले वजा अधिक. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. या ठिकाणी आपण चिन्ह भरायचे आहेत. नऊ गुणुले शून्य अधिक अकरा चौकट एकशे एकवीस भागिले अकरा अधिक शून्य. चौकटीत पर्यायापैकी कोणते योग्य चिन्ह येईल? आता या ठिकाणी दोन्ही पदावल्या मी खाली मांडलेल्या आहेत. नऊ गुणुले शून्य अधिक अकरा, तर ही पदावली सोडूया. नऊ शून्य शून्य अधिक अकरा, शून्य अधिक अकरा बरोबर उत्तर आलं अकरा. आता या ठिकाणी एकशे एकवीस भागिले अकरा अधिक शून्य, तर एकशे एकवीसला आपण अकराने भागूया. अकरा एके अकरा, वजा चिन्ह काढलं, दोनातून एक गेला एक, एकातून एक गेला शून्य, वरून घेतला एक, पुन्हा अकरा आले, अकरा एके अकरा, म्हणजे उत्तर आलं अकरा. म्हणजे या ठिकाणी पण उत्तर आलं अकरा आणि या ठिकाणी उत्तर आलं अकरा. पर्याय क्रमांक सम, दोन्ही उत्तर सारखे आहेत, समान आहेत, समान हे चिन्ह तुमचं चौकटीत येणार. पर्याय क्रमांक चार हे तुमचं उत्तर.